नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री गणेशाय नमः. शेवटची संकष्टी, कापूरसोबत ही एक वस्तू लावा आणि पहा घरात चमत्कार सुरू. आजच करा हा संकष्टीचा गुप्त उपाय. नशीब उजळेल, मार्ग मोकळे होतील. नमस्कार. आजचा दिवस अत्यंत शुभ. या वर्षातील शेवटची SankashtiChaturthi. गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी आज मी तुम्हाला एक असा अतिगुप्त उपाय सांगणार आहे, जो पूर्वी फक्त पारंपरिक गुरुकडून सांगितला जात होता. कापूरसोबत ही एक वस्तू जर तुम्ही आज सकाळी गणपती बाप्पाला अर्पण केली तर घरात सौख्य, शांती वाढेल, आर्थिक प्रगती होईल, विवाहाचे अडथळे दूर होतील आणि सर्व कामात गती निर्माण होईल. हा उपाय एकदाच करायचा, पण फल अत्यंत जोरदार मिळतं. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. SankashtiChaturthi म्हणजे संकटाचा संहार करणारी तिथी. गणपतीचे नावच विघ्नहर्ता, म्हणजे संकट हटवणारा. या दिवशी सकाळी केलेली पूजा सामान्य दिवसापेक्षा 7 पटीने जास्त फलदायी मानली जाते. पुराणामध्ये लिहिलं आहे की संकष्टीला गणपती बाप्पा आनंदी झाले तर घरातील नशिबाचा दरवाजा स्वतः उघडतो. आजच मुख्य उपाय करा. आजचा उपाय अत्यंत सोपा व शक्तिशाली आहे. कापूर आणि केसर गणपती बाप्पाला अर्पण करा. कापूरसोबत केसर अर्पण करा. हो, केसर ही एक वस्तू. गणपती बाप्पाला केसर अत्यंत प्रिय मानलं जातं, कारण केसर ऊर्जा, तेज, समृद्धी आणि शुभत्व याचं प्रतीक आहे. कापूर शुद्धीकरण, निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करणारं आहे. या दोन्हींचा संगम घरात समृद्धी आणणे, प्रेमाचे वातावरण निर्माण करणे. उपाय कसा करायचा? 1. सकाळी स्नान करून बसल्या बसल्या हा उपाय करा. तुमच्या घरातील गणपतीच्या समोर स्वच्छ ताट ठेवा. त्यात एक छोटी वाटी घ्या. त्या वाटीत 3 केसर घाला. जास्त घालायची गरज नाही, फक्त 3. 3 हे गणपती बाप्पांचे त्रिगुणाचे प्रतीक. त्या केसरवर एक छोटा कापूर ठेवून प्रज्वलित करा. म्हणजे कापूर जळताना केसरचा सुगंध वर जातो. हा सुगंध म्हणजे तुमच्या इच्छा गणपतीपर्यंत पोहोचवणे. हात जोडून एक मनोकामना सांगा. माझं घर सुखी राहू दे, माझ्या विवाहातील अडथळे दूर होऊ दे, मला योग्य आर्थिक प्रगती मिळू दे, माझ्या कामात यश मिळू देत.
आता गणपती बाप्पाला 3 वेळा दुर्वा अर्पण करा. दुर्वा आणि केसर एकत्र अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शेवटी ओम गणगणपतये नमः 21 वेळा म्हणा. या उपायाचा प्रभाव काय? घरातील निगेटिव्ह ऊर्जा 24 तासात कमी होते. घरातील निगेटिव्ह ऊर्जा 24 तासात कमी होते. अडकलेली कामं वेगाने पुढे जातात. नशिबाची गती प्रचंड वाढते. विवाह, रिलेशनशिप, नोकरी, धन यात मदत मिळते. घरात शांतता, प्रेम आणि समाधान वाढतं. हा उपाय संकष्टीला केल्यास 3 महिने परिणाम टिकतो असं म्हटलं आहे. जर तुम्ही अजून अधिक परिणाम हवे असतील तर आज सकाळी गणपती बाप्पासमोर एक लहानसा मोदक ठेवून 10 मिनिटे दीप लावा. मोदक हा ज्ञान आणि समृद्धीचा प्रतीक आहे. दीप म्हणजे प्रकाश, बुद्धी आणि वाट खुली करणारा ऊर्जा स्रोत. उपाय तेव्हाच काम करतो जेव्हा तुम्ही मनापासून करता. गणपती बाप्पा संकट हटवतो, पण सुरुवात आपण श्रद्धा ठेवून करावी लागते. ही वर्षातील शेवटची SankashtiChaturthi. गणपतीचे आशीर्वाद खुले आहेत. तुमच्या घरात आनंद, समृद्धी आणि शांती कायम राहो, ही माझी गणपती बाप्पाला प्रार्थना. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशीच भक्तिमय, सत्य आणि फलदायी माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेशा असे लिहा. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.
धन्यवाद.